हे बघा, ही एक रानभाजी आहे. तुम्ही ओळखली का ही कोणती रानभाजी आहे? नसेल ओळखली तर सांगते. हे आहे कुरोत्याचं झाड आणि ही आहेत कुरोत्याची फुलं. तर याची भाजी केली जाते आणि याच्या शेंगांचीही भाजी केली जाते.
ही बघा, मी एवढी सगळी कुरोत्याची फुलं तोडलेली आहेत. आता याची मी तुम्हाला भाजी करून दाखवते.
पहिल्यांदा तर ही फुलं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 वेळा. त्यानंतर ही अशी बारीक चिरून घ्यायची आहेत. आता ही सर्व फुलं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. आता इथं मातीच्या तव्यामध्ये मी तेल घालत आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये मी 5-6 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये चेचून या घातलेल्या आहेत आणि याच्यामध्ये घालत आहे मी हिरवी मिरची. आता हे तेलावर छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा घालत आहे. कांदाही आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. ही जी कुरुत्याची फुलं असतात ती चवीला थोडी कडवट असतात, याच्या शेंगा येतात. आता फुलं आलेली आहेत तर नंतर म्हणजे जून जुलैमध्ये यांना शेंगा लागतील. तर ही चवीला कडवट असतात. या पोटाच्या आजारावर खूपच चांगल्या असतात या शेंगा. आणि दुसरं म्हणजे डायबिटीजसाठी, शुगरसाठी खूप चांगली असते ही भाजी. त्याच्यामुळे तुम्हाला जर ही भाजी कुठे भेटली तर तुम्ही ही नक्की खा. थोडी कडवट लागते पण छान असते. तर माझा कांदा परतवून झालेला आहे. याच्यामध्ये मी आता बारीक चिरलेला टमॅटो घातलेला आहे. टमॅटोही तेलावर आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. टमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला तो शिजून द्यायचा आहे. काही जण जेव्हा भाजी करतात तेव्हा फुलं थोडी उकडवून घेतात. तर तुम्हाला पाहिजे असेल तर उकडवू शकता, नाही उकडली तर अजून चांगली, म्हणून मी ते नाही उकडली, मी अशीच करते. आता याच्यामध्ये घातलेली आहे मी अर्धा चमचा हळद. हळद ही आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे ती कोरवत्याची फुलं. मी ही भाजी मिरचीवरच केलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मसाला घालू शकता. ही अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही फुलं आहेत त्याच्यामुळे शिजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आता याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. 1.5 ते 2 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आम्ही याला कुरवत्याची फुलं म्हणतो, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आता पुन्हा याच्यावर मी झाकण दिलेलं आहे. पुन्हा 1.5 ते 2 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. आता ही भाजी मी तेलावरच करते, त्याच्यामुळे सारखं 1 ते 1.5 मिनिटांनंतर भाजी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. खोबरं भाजून त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालून खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं, ते घातलेलं आहे. आता भाजी पुन्हा आपल्याला छान अशी ढवळून घ्यायची आहे. आता त्याच्यावर पुन्हा मी झाकण ठेवत आहे. अर्ध्या ते 1 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अशी ही आपली कुरोत्याची फुलांची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, मी भाताबरोबर खाते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.